हरतालिकेच्या पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाच्या असतात त्या या पत्री, अर्थात वेगवेगळ्या फळं आणि फुलं झाडांची पानं. प्रत्येकी 11 पानं तुम्हाला प्रत्येक झाडाची घ्यायची आहेत. ही पानं तुम्हाला हरतालिकेच्या दिवसांमध्ये बाजारात विकतही मिळतात, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फुलं घेतली आहेत मी इथे काही पांढरी फुलं, कारण महादेवांची पूजा आहे म्हणून. 5 फळं घेतलेली आहेत, कुठल्याही प्रकारची 5 फळं तुम्ही यामध्ये घेऊ शकता. आणि महादेव बनवण्यासाठी वाळू घेतलेली आहे. आता पूजा साहित्यामध्ये काय काय घेतलं ते बघूया. पूजा साहित्यामध्ये उदबत्ती घेतलेली आहे, दुर्वा घेतल्यात, विड्याची पानं. सगळ्यात महत्त्वाचं, आपण इथे महादेवांबरोबर पार्वतीचीही पूजा करतो आणि त्यामुळेच सौभाग्य अलंकार घेतलेले आहेत. अर्थात पीस आहे, बांगड्या आहेत, कंगवा आहे, आरसा आहे आणि इथे मणिमंगळसूत्र सुद्धा घेतलेलं आहे. हे मणिमंगळसूत्र तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जे अलंकार पार्वती मातेला अर्पण करायचे असतील तुम्ही करू शकता. वस्त्रमाळ घेतलेली आहे. इथे मी महादेवांसाठी पांढरी वस्त्रमाळ, गणपती आणि पार्वती मातेसाठी रंगीत वस्त्रमाळ घेतली. ओटीची पुडी घेतली आहे पार्वती मातेसाठी. हळदी कुंकू अक्षदा आहे, तुपाची निरांजन आहे, त्याचबरोबर पंचामृत आणि शुद्ध पाणी घेतलं आहे. तर याप्रमाणे आपण आता साहित्याची जमवाजमव केली आहे. आता थोडंसं हरतालिकेच्या व्रताबद्दल मी तुम्हाला सांगते. हरतालिकेचं हे व्रत कोणतीही स्त्री करू शकते, जिचं लग्न झालंय ती, जिचं लग्न झालेलं नाहीये ती सुद्धा. पार्वती मातेने हे व्रत केलं होतं महादेव पती म्हणून मिळावेत म्हणून, आणि प्रत्येक स्त्री हे व्रत करते चांगला पती मिळावा यासाठी. आणि लग्न झालेल्या स्त्रिया सुद्धा हे व्रत करतात त्यांच्या पतीला उत्तम आयुष्य आणि आरोग्य लाभावं यासाठी. आपापला भाव आहे, आपापली श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धा भावाने ही पूजा केली जाते.